बच्चू कडू यांनी राजीनामा दिलाय. दिव्यांग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा बच्चू कडू यांनी राजीनामा दिलाय. दिव्यांग कल्याण अभियानासाठी सरकारकडून निधीबाबत उदासीन वागणूक दिली जात असल्यानं आपण राजीनामा देत असल्याचं बच्चू कडू यांनी जाहीर केलंय.
मानधन वेळेवर भेटत नाही. सहा सहा महिने तर दिव्यांगांना मानधनच भेटत नाही. वारंवार तक्रारी केल्या. अजितदादांना तर सभागृहात हे सांगितलं तर पाच तारखेच्या आत जर मानधन दिलं नाही तर मी वित्त सचिवाचंच वेतन रोखन, त्यांचा पगार थांबवेल. त्यानंतर काही बदल झालेला नाही आणि सी एम साहेबांना मी पण भरपूर मेसेज केले या संदर्भात. बाहेर राज्यात भेटणारं मानधन आणि इथं मंत्रालय असून भेटणारं मानधन फारच कमी आहे. अशा अनेक मागण्या आहेत, त्या पूर्ण होत नाही आणि म्हणून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे.